नमस्कार, मी शिवकुमार गुनोरे. आपण पाहताय New Maharashtra Express News. मित्रांनो, काल indapur तहसील कचेरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, इतर शैक्षणिक दाखले, वन विभागाच्या योजना, भूमी अभिलेखमधील काही कागदपत्रे, शिधापत्रिका अशी अनेक कागदपत्रे तहसीलदारांच्या हस्ते नागरिकांना देण्यात आली. तालुक्यातील अनेक नागरिकांनी या संधीचा लाभ घेतला. या प्रसंगी तहसील कचेरी व सेतूमधील सर्वच अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. तहसीलदार जीवन बनसोडे यांनी थेट नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
अलीकडे होत आहेत ना फेरफार वगैरे सर्वांचं मंजूर? हा, 2 वर्ष कशाची केस आहे? बरं, तुम्ही मला का नाही तुमचं जे काय प्रकरण आहे ते द्या, आपण ते लगेच प्रकरण निर्गत करू. कुठल्या गावचं आहे? बरं बरं, ठीक आहे. मी सर्कल साहेबांशी बोलतो आणि तुमचं काम लगेच तातडीने करून द्यायला सांगतो. तर अशा प्रकारचे हे असतात. तर आज या ठिकाणी आपण बघा, हे जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, जातीचे जर दाखले आपल्याकडे पेंडिंग नाहीतच. एखादा जर दाखला त्रुटीत वगैरे असेल तरच दाखले पेंडिंग असतात, नाही का? नाहीतर तातडीनं आपण दाखले देण्याचं कार्यवाही करतो. म्हणजे आपल्या स्तरावर आलेला दाखले म्हणजे तो आपल्या सेतू सुविधा केंद्रातून येतो, आपल्याकडे येतो, आल्यानंतर लगेच फ्रान्स दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला दाखला देत असतात. तसंच शिधापत्रिकेचं पण आहे. शिधापत्रिके म्हणजे अनेक प्रकार असतात. मुलीचं लग्न झालेलं असतं, नांदाय गेलेलं असते, तिचं नाव कमी करायचं असतं, तिकडं ॲड करायचं असतं. आपल्याकडं सुनबाई येते, तिकडचं नाव कमी करायचं असतं, आपल्याकडे करायचं असतं. मुलांचा जन्म असतो, नाही का, कुटुंब वेगळं असतं, परत शिधापत्रिका हरवते वगैरे, अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात. तर आज आपण त्याच्या सर्वांनी या ठिकाणी दिवसभर आपले हे अधिकारी कर्मचारी थांबणार आहेत, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. जातीचे दाखले पण आपण देणार आहे. बघू आज आपण सर्व तुमचं जे काय शंका आहेत ते आपण सर्व म्हणजे निरसन करायचं.
मित्रांनो, या संदर्भात एक दिव्यांग व्यक्ती तहसीलदार जीवन बनसोडे यांच्याविषयी काय सांगतात ते पाहूया.
तर आम्ही ह्याच्या अगोदर केला, त्याला 4-5 वर्ष झालं. त्यात ही साहेब नवीन आले, त्या साहेबांनी आता तहसीलदार साहेबांनी आता आमच्या दिव्यांग बांधवांना कमीत कमी 55 ते 50पर्यंत रेशन कार्ड दिलेत. म्हणजे 35 किलो धान्याचे ह्याच्या अगोदर दिलते पण व्यवस्थित नव्हते आणि ते कॅन्सल झाले. आता इथनं पुढे जे आहेत ते आता माल आता मिळेल त्यांना 35 किलो आमच्या दिव्यांग बांधवांना. त्यांचा आम्ही आभारी मानतो की हे तहसीलदार साहेब नवीन आल्यापासून आमच्या अपंग बांधवांना ह्या वर्षी कमीत कमी 50 ते 55 रेशन कार्ड दिले गेलेले आहेत.
याच्या अगोदर
आता आम्ही 5 वर्ष पाठपुरावा करत होतो, त्याचं माझ्याकडे सगळं बायोडाटा आहे किंवा मी दुसऱ्या ह्याच्यात काम करत होतो तेव्हापासून आमचा पाठपुरावा चालू होता, पण त्या हिशोबाला लागून म्हणजे अजूनपर्यंत काही मिळलं नाही. आमचा जे पाठपुरावा पाहिला ते तसाच राहिलेला आहे, पण ते त्यातलं काय अजून आम्हाला काही मिळलं नाही. पण आता ही तहसीलदार साहेब आल्यापासून 21,000 उत्पन्न दाखला द्या आणि रेशन कार्ड न्या, तर ती त्यांनी देऊन आम्हाला 5-25 दिलेत. आता सध्याला 50-55 दिलेत. आता ह्याच्या पुढं अजून द्यायची त्यांची इच्छा आहे. त्यांच्याबद्दल त्यांचं आमच्या अभिनंदन आहे. अपंग बांधवाबद्दल, अपंग बांधवांची त्यांना तळमळ आहे.
खरं तर तहसीलदार जीवन बनसोडे यांनी indapur तहसीलचा पदभार स्वीकारल्यापासून किंवा ते पदावर आल्यानंतर ही सेतू इमारत सुरू केली. अगोदर ही इमारत उद्घाटन होऊन 3 वर्ष धुळखात पडली होती. तहसीलच्या मुख्य इमारतीच्या प्रत्येक मजल्यावर स्वच्छतागृह आहे, पण पाण्याची सोय कुठेच नव्हती. ती आता पाण्याची सोय करण्यात आली. आता नागरिकांनी त्याचा वापर व्यवस्थितपणे करणे हे गरजेचे आहे, कारण दिवसभर कामासाठी जाणारे येणारे सर्व सामान्य नागरिक तंबाखू गुटखा खाऊन थुंकतात. ही जबाबदारी कोणाची आहे? ही तर जबाबदारी नागरिकांचीच आहे. महत्त्वाचे म्हणजे ज्या इमारतीमध्ये अर्ज लिहिले जातात तेथून फार मोठा वळसा घालून तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे यावे लागत होते. त्यामुळे वयस्कर लोकांना फारच त्रास होत होता. ही अडचण तहसीलदार श्री जीवन बनसोडे यांनी ओळखून नागरिकांना येण्या जाण्यासाठी मधून दुसरे गेट बसवले आहे. आपण पाहता हे गेट. तसेच आता नवीन शासन निर्णय असेल किंवा अतिक्रमण संदर्भात आम्ही थेट तहसीलदारांशी संवाद साधला. पाहूया ते काय सांगतायत ते.
सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण 1 ऑगस्ट हा आपला महसूल दिन म्हणून साजरा करत असतो. त्याच्या अनुषंगानं राज्यस्तरावरून महसूल सप्ताहाचं पण आयोजन केलेलं आहे. म्हणजे महसूल दिनापासून पुढील 7 दिवस आपण महसूल सप्ताह राबवणार आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की महसूल विभाग आपल्या सर्व इतर जे सहकारी विभाग आहे त्यांच्याबरोबर त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आपण सर्वसामान्य नागरिकांची जास्तीत जास्त मदत कशी करता येईल, त्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील आणि त्यांना ह्या सुविधा उपलब्ध करून देताना कमीत कमी त्रास होईल याकडे आपण म्हणजे लक्ष केंद्रित करत असतो. आपल्या सर्वांना माहीत आहे की 1 ऑगस्ट रोजी सर्व आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये महसूल विभागातील असतील किंवा इतर विभागातील काही कर्मचाऱ्यांचे ज्यांनी उत्तम पद्धतीने चांगलं काम केलेलं आहे, लोकांची सेवा केलेली आहे, त्यांचा आपण कौतुक आणि गुणगौरव केलेला आहे. पुढील 7 दिवसाचा नियोजनामध्ये दुसऱ्या दिवशी आपण याद्या तयार केलेल्या आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की एक शासन निर्णय आहे, 1 जानेवारी 2011 पूर्वीपासून ज्या शासकीय जमिनीवरती जे नागरिकांनी रहिवासी कारणासाठी अतिक्रमण केलेलं आहे, अतिक्रमण करून घरे वगैरे बांधलेले आहेत, ते घरं रेग्युलाइज करण्याची मोहीम आहे ती. याच्यामध्ये 1 जानेवारी 11च्या अगोदरचे जे अतिक्रमण आहे ते नियमानुकूल शासकीय जमिनीवरती अतिक्रमण नियमानुकूल केले जातील. त्याबाबत स्थानिक पातळीवरती आपले ग्रामविकास अधिकारी असतील, म्हणजे ग्रामसेवक, आमचे ग्राम महसूल अधिकारी आहेत, आपले तलाठी, यांच्या संयुक्तपणे त्यांनी एक यादी तयार करतील आणि ती संबंधित जी यादी आहे त्याचा एक प्रपोजल तयार करून आपल्या आता पंचायत समिती स्तराकडून ते उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. त्या समितीकडून जिल्हाधिकारी सरांच्या जी समिती आहे त्यांना आपण ती शिफारस करणार आहोत आणि त्याच्यामध्ये ते पट्टी वाटप करतील की संबंधित जमीन रेग्युलाइज करण्यासाठीचं. तिसरा विषय आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे पाणंद रस्ते. आपला विषय सर्वांचा शेतीचा जिव्हाळ्याचा असतो. शेती करण्यासाठी बऱ्याचशा वेळा असं होतं की रस्त्याची गैरसोय होती, तर जास्तीत जास्त ठिकाणी लोकांच्या सहकार्यातून एकामेकाच्या समजूतदारपणे आपण पाणंद रस्ते खुले करून घेतलेले आहेत. आपल्याकडे बऱ्यापैकी 72 जवळपास पाणंद रस्ते आपण खुले केले. त्या ठिकाणी आपण दुतर्फा झाडे लावलेली आहेत. आज आपण प्रत्येक मंडल स्तरावरती छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आहे, समाधान शिबिर आपण राबवत आहोत. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे दाखले असतील, म्हणजे आता शाळेचे दाखले असतील, उत्पन्नाचे दाखले लागतात मुलांना, जातीचे दाखले लागतात, आपण प्रकल्पग्रस्ताचे दाखले लागतात, विविध प्रकारचे दाखले आपण देतो. त्याचप्रमाणे पुरवठा शाखेमार्फत आपण स्वस्त धान्य दुकानाचे नाव चढवणे किंवा ते कमी करणे, शिधापत्रिका हे करणे म्हणजे वेगवेगळ्या करणे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलेलं आहे की आपल्याकडे आपण कॅम्पमध्ये आपलं जे आधार कार्ड आहे ते अपडेट करण्यासाठी कॅम्प लावलेला आहे. तर त्याचा आपण आधार कार्डाचं जे अपडेट आहे, बऱ्याच वेळा काय होतं आहे, आधार कार्डमधल्या त्रुटीमुळं बरेचसे शासनाचे लाभ वगैरे आपण घेण्यापासून वंचित राहतो. लोकांनी काय केलं पाहिजे, जर समजा आपले आधार कार्ड जर अद्ययावत नसेल, जे कधी कधी जनता चुकते, नावाच्या स्पेलिंगमध्ये चुका आहेत, लहान मुलांचे फोटो अपडेट झाले नसतात, बऱ्याच वर्षापूर्वीचं आधार कार्ड असतं, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करून घ्यायच्या जेणेकरून की आपल्याला त्याचा लाभ घेता येईल. उद्या आपण ह्या समाधान शिबिरामध्ये सप्ताहामध्ये DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, बऱ्याचशा अशा योजना आहेत आता शासनाच्या की त्याचा जो लाभ आहे तो डायरेक्ट जो लाभार्थी आहे त्याच्या अकाउंटला, बँकेच्या अकाउंटला जमा होत असतो. तर त्याच्यामध्ये सुद्धा काही काही ठिकाणी त्रुटी राहिलेली आहेत, KYC न झालेली असेल किंवा स्पेलिंग चुकतात, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, मग ते आम्ही ती यादी अद्ययावत करणार आहोत.
त्यानंतरच्या दिवशी आपण 6 तारखेला साधारणपणे जे शासकीय जमिनीवरती बेकायदेशीर अतिक्रमण आहे त्याची यादी तयार करू आणि त्याच्यावरती पुढील कारवाई करणार आहोत. आणि 7 तारखेला एमसॅन धोरण शासनाचं आहे, आपण शासनाचं राबवतोय. आपल्याकडे आपल्या सर्वांना माहिती आहे नैसर्गिक वाळूचं साठे कमी झालेले आहेत, वहन वगैरे झाल्यामुळे म्हणजे पाण्याचं वहन थांबलेलं आहे आता जागोजागी. त्याचप्रमाणे ह्या जर बेसुमार उपसा जर झाला तर पर्यावरणाला सुद्धा हानी होत असते. म्हणून शासनानं जे आपलं बिल्डिंग मटेरियलसाठी एम सँड धोरण केलेलं आहे आणि ते सर्वसामान्य नागरिकांना बांधकामासाठी जास्तीत जास्त सोयीचं म्हणजे इजीमध्ये कसं उपलब्ध होईल या संदर्भातलं आहे. तर या संदर्भातली आम्ही कारवाई करणार आहे. आपल्याला काय स्टोन क्रेशर धारक आहेत त्यांना त्याच्या संदर्भातली माहिती देणार आहे की बाबा तुम्ही लायसन्स कसं काढायचं, परवाना कसा घ्यायचा, ते प्रोसेसिंग कशी करायची, विक्री कशी करायची, या संदर्भामध्ये आम्ही त्यांना 7 तारखेला समजावून सांगू. अशा पद्धतीचा हा आमचा म्हणजे 7 दिवसाचा कार्यक्रम आहे. महसूल सप्ताह म्हणून आम्ही साजरा करतो आहे. मी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करतो, आवाहन करत आहे की आपण नागरिकांनी जास्तीत जास्त या सेवांचा लाभ घ्यायचा आहे. आमच्याबरोबर आमचे सर्व सहकारी विभाग आहेत, म्हणजे पंचायत समिती, कृषी, आरोग्य विभाग आहे, सर्वच विभाग आहेत, ते सुद्धा या अभियानामध्ये सहभागी आहेत आणि आपण नागरिकांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे अशी मी आपणास एक आवाहन करतो, विनंती करतो. Thank you, धन्यवाद.